सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ही फायनली आउट झालेली आहे. सो त्याचा एक जी आर आलेला आहे. त्या जी आरचं पूर्णपणे विश्लेषण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. गेले तीन महिने झालं मुलांसाठी अविरत व्हिडिओच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून तीन महिने झालं त्यांची जी तोप आहे ती अजूनही अविरत तेवत ठेवलेल्या लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक विनंती करतो की आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला सोडू नका, कारण की इथून पुढं आता खरी ओळख मास्टर विशाल सरांची असणार आहे. कारण की इथून पुढं जे काही भरती असतील किंवा त्यांचं ले लेखी असेल, फिजिकल असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंग सेक्शनला काही पिरियड्स असतील, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्ट या चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं पूर्ण सगळ्या जाहिराती इथून पुढच्या जे काही जागा असतील प्रत्येक जिल्ह्यावाईज आणि प्रत्येक घटकावाईज ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. आणि इथून पुढं आता इथं पडणार काय, हे खरं आहे काय, ते खोटं आहे काय, हे सगळं बंद करा. कारण कारण की गेले तीन महिन्यापूर्वी पण सांगत होतो की सरकारचा एक प्लॅन होता किंवा सरकारचं एक राजकारण होतं ह्या भरतीमागं, ते अशा पद्धतीने की दिवाळीनंतर इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीच्या अगोदर किंवा आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात आणि आचारसंहितेच्या नंतर निकालानंतर यांचं फिजिकल, अशा पद्धतीने एक सूत्र त्यांचं होतं. आणि गेले दोन तीन महिने ह्याच पद्धतीने मी तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी सगळ्या पोच करत होतो आणि त्यातलाच एक भाग हे एक सरकारनं करून दाखवलेला आहे की भरती फायनली बरोबर आचारसंहितेच्या अगोदर पाडलेले आहे आणि आचारसंहितेच्या नंतर ह्याचं फिजिकल वगैरे सगळ्या गोष्टी आहेत त्या होणार आहेत. बाकीचं पुढचं आपण पूर्णपणे क्लिअर येणाऱ्या ह्या दिवसांमध्ये बघणारच आहोत. पण पहिला जे काही जी आर आलाय तो जी आर पहिला बघूयात आपण. तर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कोलाबा, मुंबई. बघा, मुंबई, दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस हे तारीख आहे, कालचंच आहे. विषय बघा, सर दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. म्हणजे फायनली सगळं फिक्स झालेलं आहे आणि लवकर लवकर ही भरती आज उद्यापासून सुरू होणार आहे. एक महिना तुम्हाला फॉर्म भरायला दिलेला आहे, तिथून पुढे बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला डे बाय डे आता दोन दोन तीन तीन चार चार तासांत जसं जमेल तसं तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून सगळी इन्फॉर्मेशन आपण पोस्ट करणार आहोत. तर बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की सर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त पदांची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस ची रिक्त असलेली पदे भरण्याकरता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशीच्या मराठी, हिंदी, उर्दू व इंग्रजी भाषेतील मोठ्या प्रमाणात प्रसारण असलेल्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये देण्यात यावी व तसेच या कार्यालयास ई ऑफिस कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिस वरील शंकर बी कुलकर्णी या मेल I डीवरती किंवा महा I T विभागाच्या या ईमेल I डीवरती त्यांनी पोस्ट करायला सांगितलेले आहे. म्हणजे फायनली आज सगळ्या जे काही वृत्तपत्र असतील स्थानिकचे, लोकलचे, ह्याच्यामध्ये कमीत कमी चार वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करायची असते. प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक जिल्ह्याचे सिनियर अधिकारी यांनीही प्रत्येक जिल्ह्यातल्या सगळ्या जे काही लोकलचे वृत्तपत्र असतील, जे फेमस असतील, त्यांच्या माध्यमातून हे पोस्ट करायला त्यांना सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत आज अठ्ठावीस तारीख आणि उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होते. सो आता मग कसे भरायचे, काय भरायचं, कुठं भरायचं, किती जागा आहेत, मग कसं करायचं, हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या टेक्निकली काही गोष्टी आहेत. म्हणजे फॉर्म कुठं भरावा हा एक गणित लय मोठा आहे, लक्षात ठेवा. सो ज्याला फॉर्म कुठं भरावा हे कळतंय त्याच शंभर टक्के तिथं दहा ते पंधरा टक्के काम तिथं त्याचं झालेलं असतं, लक्षात ठेवा. सो बघा, तसेच कारागृह महानिरीक्षक यांनी दिलेल्या रिक्त पदांचा तपशील पोलीस आयुक्त मुंबई, पुणे शहर, नाशिक ग्रामीण आणि नागपूर शहर यांनी त्याच्या जाहिरातीमध्ये नमूद करावा. त्यानुसार कंपीकृत आरक्षणाचा तपशील सोबत जोडा जोडला आहे त्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर पहिला मुद्दा बघा, सदरची जाहिरात मोठ्या प्रमाणात प्रसारण असलेल्या जास्तीत जास्त चार वृत्तमानपत्राच्या स्थानिक आवृत्तीमध्ये प्रसिद्ध करावी. जसं मगाशी बोललो त्याच पद्धतीनं पहिला मुद्दा त्यांनी सांगितलं की कमीत कमी चार वृत्तपत्र आहेत त्याच्यामध्ये त्यांना प्रसिद्ध करायला सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे, सदरची जाहिरात ही जास्तीत जास्त बारा सेंटीमीटर बाय वीस सेंटीमीटर एवढ्या आकाराची असावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जे काही जाहिरात आहे कमीत कमी एवढ्या एवढ्या से-, सेंटीमीटरची जाहिरात आहे तसं त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरा मुद्दा आहे, यासोबत जोडण्यात आलेल्या नमुन्यात आपल्या पोलीस आयुक्तालय जिल्ह्याच्या नावाचा समावेश करावा. जसे की वरती सांगली जिल्हा पोलीस किंवा पुणे जिल्हा पोलीस किंवा अशा पद्धतीने शहर ग्रामीण अशा पद्धतीने त्याचा मिनिंग आहे, लक्षात ठेवा. तर आपल्या घटकात रिक्त असलेल्या व सर्व पदांची एकूण आकडेवारी सदर जाहिरातीमध्ये नमूद करावी. जी पदे रिक्त नसतील त्या पदाचा जाहिरातीमध्ये उल्लेख करू नये. म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये जर एखाद्या घटकाला बॅट्समनला जागा नाही तर तो बॅट्समनचा जो काही कॉलम आहे तो त्यांनी टाकायचाच नाही म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. आणि अशाच पद्धतीने जर मगाशी सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यावाईज प्रत्येक घटकावाईज जागांची संख्या त्यांनी वृत्तपत्रामध्ये द्यायला सांगितलेली आहे, लक्षात ठेवा. आता इथून पुढं दोन तीन जिल्ह्याचे आपल्याकडे आलेले आहेत ते सुद्धा तुमच्याकडे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहेत की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये फायनली किती किती जागांची संख्या आहे, कोणकोणत्या घटकाला किती किती जागा आहेत, हे सगळी दोन तीन आपल्याकडे आलेले आहेत ते तुमच्यापर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. बघा, चौथा मुद्दा, विस्तृत जाहिराती वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करू नये. म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियमनुसार सर्वसाधारण सूचना हे ते जाहिराती असतात त्या सगळे सगळं पूर्णपणे जाहिरातीमध्ये प्रसिद्ध करू नये म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे जे आहेत प्रवीण कुमार पडवळ, विशेष पोलीस महासंचालक महानिरीक्षक पुरुष प्रशिक्षण व खास पथके यांच्या अध्यक्षतेखाली हा जी आर निघलेला आहे, लक्षात ठेवा. आता वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करायचा नमुना त्यांनी कसा दिलेला आहे बघा, तर संबंधित आयुक्तालय जिल्हा गट क्रमांक नमूद करावा. पोलीस शिपाई भरती दोन चोवीस पंचवीस असं वरती हेडलाईन लिहावं मोठं, नंतर पोलीस शिपाई, बॅट्समन, कारागृह शिपाई, चालक पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई, आयुक्तालय जिल्हा गट क्रमांक यांची पोलीस भरती दोन चोवीस पंचवीसची जाहिरात अशा पद्धतीने सेकंड लाईन द्यावी. आणि मग पुढं पोलीस आयुक्त अधीक्षक, समादेशक यांच्या आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत असं द्यावं त्यांनी. म्हणजे पेपरला जी बातमी द्यायची ते सांगतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच पदे बघा. पोलीस शिपाई, कारागीर शिपाई, चालक पोलीस शिपाई, बॅट्समन, सशस्त्र पोलीस शिपाई. आणि याच्या पुढे त्यांनी सांगितले की रिक्त असलेल्या जागा प्रत्येक पाचच्या पाचही घटकाच्या पुढे लिहायला त्यांनी सांगितलेलं आहे. तर उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरता आवेदन अर्ज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस, परत आनंदाची बातमी बघा, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये स्वीकारण्यात येतील. याबाबत सविस्तर माहिती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या डब्ल्यू डब्ल्यू आणि W W W dot Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध उमेदवारांच्या माहिती कसा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा ही जाहिरात आलेली आहे, लक्षात ठेवा. उमेदवारास पोलीस आयुक्त, अधीक्षक, समादेशक यांच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई, बॅट्समन, कारागीर शिपाई, चालक शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सक्षम प्राधिकारी यांच्या अंदरमध्ये हा सुद्धा कॉलम निघलेला आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी गेले तीन महिने झालं आपण प्रयत्न करतोय आणि ह्याच्या पुढे सुद्धा आपला आता खरी खरी ओळख आपल्या ह्याच्या पुढे असणार, लक्षात ठेवायचं. कारण की इथं टेक्निकली ऑफिशियली ऑथेंटिकच माणूस टिकणार आहे. ह्याच्या आधी पण सांगितलंय, आता पण सांगतोय. इथून पुढं जागा किती असतील, कशा असतील आणि फॉर्म कुठं भरायचा, कसा भरायचा, किंवा जसं मगापासून सांगितलं की तीन चार घटकाच्या जाहिराती पेपरमधल्या सुद्धा आपल्याकडे आलेल्या आहेत, ते सुद्धा तुमच्यापर्यंत ह्यानंतरच्या व्हिडिओमध्ये एक दोन तासामध्ये पोहोच करणार आहे. सो सगळ्या इन्फॉर्मेशन अतिशय महत्त्वाची असणार आहेत. आजपासून जो चॅनलला जोडला जाईल त्याची त्याची वर्दी फिक्स होतील, एवढं लक्षात ठेवायचं. कारण खूप मोठा एक्सपिरियन्स, खूप मोठा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम आपण करतोय. सो अशा पद्धतीनं अशाच मोफत इन्फॉर्मेशनसाठी पहिला चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न संच असलेली आपली पीडीएफ बॅच तुमच्यापर्यंत आपण पोस्ट करतोय. सो आज विषय अशा पद्धतीने आहे की गेले खूप दिवस झाले तुमच्यापर्यंत पोस्ट करतो, तर आताही सांगतोय की सगळ्यात मोठी आहे. गेल्या वेळी दोन हजार बावीस तेवीस वेळी साडेचार हजार क्वेश्चन क्वेश्चन सेट होता, त्याच्यामध्ये आपण त्रेपन्न क्वेश्चन आलेले होते आणि ह्यावेळी मात्र पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये सत्तर प्लस प्रश्न यायलाच पाहिजेत. अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा अतिसंभाव्य प्रश्नसंच ठोकळा आपण तयार केलेला आहे. तो जर तुम्हाला हवा असेल तर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटून जाईल. ॲज it is करून घ्या, ह्याच्यापेक्षा वेगळं काही येणारच नाही, सोडूनच विषय द्या, कारण ह्याच्यामध्ये सगळे विषय क्लिअर केलेले आहेत. मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञानमधले तर सगळेच्या सगळे विषय, पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असेल, जिल्हावाईज प्रश्न असतील, अतिसंभाव्य प्रश्न असतील, दोन हजार पंचवीस साठी येणारे प्रश्न असतील, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत वर्ग दोन, वर्ग तीन लेवलच्या सगळे प्रश्न याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं जुन्या सर्व जिल्ह्याच्या सर्व प्रश्नपत्रिका आपण सोडवून दिलेल्या आहेत, एकही घटक सोडलेला नाही, एकही घटक सोडलेला नाही. त्याच पद्धतीनं छत्तीस जिल्हा पोलीस भरतीसाठी, महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्हा पोलीस भरतीसाठी आणि त्याच पद्धतीनं सगळ्या जिल्ह्याच्या सगळ्या घटकांसाठी पोलीस शिपाई, चालक, S R P F, batsman आणि कारागृह सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी अतिशय महत्त्वाची असणारी ही पीडीएफ आपण तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहोत. त्याच पद्धतीनं ह्या पीडीएफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन मोफत भेटतोय आणि याच्यामध्ये तुम्हाला सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन कसा पाहिजे याचं गायडन्स केलेलं आहे. टायमिंग सोबत काय काय खायचं, ग्राउंडच्या आधी काय, ग्राउंडच्या नंतर काय, अशा पद्धतीनं सगळं गायडन्स केलेलं आहे. तीन पेजचा डाएट प्लॅन आहे, लक्षात ठेवा, तीन पेजचा डाएट प्लॅन. सो तुम्हाला डाएट प्लॅन सुद्धा तुम्हाला शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि शॉर्टपुट थ्रोसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा डाएट प्लॅन तुमच्यापर्यंत नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन ह्या पीडीएफ सोबत तुम्हाला फ्री भेटणार, लक्षात ठेवा, मोफत भेटणार आहे. सो तुम्हाला जर ही पीडीएफ हवी असेल तर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आत्ताच एक मेसेज करा, कारण की लेखीबद्दल सुद्धा अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला डे बाय डे होणार आहे. आत्ता वेळ कमी आहे, कारण की आज दिवसभरात जेवढे मॅक्झिमम व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न होईल तेवढा तुमच्यापर्यंत करणार आहे. त्यासाठी पहिला आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं या पीडीएफचा रेट जो आहे तो सहाशे नव्याण्णव होता, तो आता आपण तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये करतोय. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी वेळ न घालवता आत्ताच एका सेकंदात आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला पाच मिनिटांमध्ये ही पीडीएफ घर बसल्या भेटून जाणार आहे, लक्षात ठेवा. सो शेवटी वेळ कमी आहे, पाठीमागं जे सांगत होतो तेच पुढे ॲज it is झालेलं आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा सांगतोय की लेखीपर्यंत अजिबात आपल्या चॅनलला सोडू नका, कारण की इथं परफेक्ट आणि जे ओरिजिनल आहे, जे खरंच आहे, जे क्षणिक नाही म्हणतोय, जे आता इथल्या इथं पोरं फसतील असं वगैरे वगैरे, आता इथनं पुढे सगळ्या गोष्टी चालू होतील, कारण पाठीमागचा सगळा विषय झाला, पण ज्याला अनुभव खूप मोठा आहे तोच फक्त याच्यामध्ये गायडन्स करू शकतोय. असे दिवस इथनं पुढे येणार आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं पूर्ण जाहिरातीची इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तो चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं पीडीएफ मात्र घ्यायला विसरायचं नाही. म्हणजे सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.